मम्मा.
नमस्कार, तुमच्या स्वागत आहे.
याच नमस्कारला तुम्ही खूप दिवस मिस केलं असणार.
थांब ना.
आणि थोडासा अजून लहान आहे, त्यामुळे होईल नंतर पुन्हा मस्त असा ॲक्टिव्ह होईल. आणि तिथे घ्यायची होती मला गाय, कारण उद्या आहे वसुबारस आणि वसुबारसच्या दिवशी गायची पूजा करावी असं असतं.
नमस्कार, तुमच्या स्वागत आहे.
कसे आहात तुम्ही सगळेजण?
कसे
दाताकडे लक्ष का दुकान माझे दात तुटलंय बा.
I hope मस्त आणि मजेत असाल. परम, त्यांना नमस्कार कर, खूप दिवस झाले तू नमस्कार.
मम्मी, एक मिनिट थांब ना.
हा बस, आता पहिले इकडे बोला. हा, चल पमा, त्यांना म्हण नमस्कार.
मम्मी, थांब ना, थांब ना, थांब ना. ऐ.
थांब ना, परमचा नमस्कार उद्या ना. बोल ना पम्मा.
नमस्कार, तुमच्या स्वागत आहे.
याच नमस्कारला तुम्ही खूप दिवस मिस केलं असणार.
थांब ना.
आता शिवाय काय बोलतोय ते ऐकू, बोल.
तुम्हाला ऐकून बोरिंग काय अशाच अशा नव्या ब्लॉग मध्ये रोज बोलते नाही.
तर चला, आता आम्ही निघालो आहे परमच्या स्कूलमध्ये. परमचा आज आहे रिझल्ट. काय एक्झाम दिली होती तू? एक्झाम आली होती?
नाही.
तो काय म्हणतो मला माहिती का? म्हणे मला टेन्शन आलं होतं. टेन्शन म्हटलं कसलं? म्हणे तुझं, तुला एक्झामला टेन्शन आलं होतं?
हा.
सांग बरं त्यांना, काय झालं होतं एक्झामला?
मी शिकली.
आ?
छी.
अरे देवा, काय झालं? थांबा, मी 2 मिनिटात आले. हां, ब्लॉग स्टार्ट केला आणि परमचं काहीतरी अर्जंट कॉल आला. म्हणजे लहान मुलांचं असंच असतं, जेव्हा काही करत नसतं ना तेव्हा काही नसतं आणि काही करायला लागलो का त्यांना नेहमी काही ना काही होत असतं. ठीक आहे, असो, चला. तर मी सांगत होते की आज आहे परमच्या स्कूलमध्ये रिझल्ट ओपन हाऊस. आता वाजत आलाय 1. तर आम्ही चाललो आहे परमच्या स्कूलमध्ये. तर मी तुमच्यासोबत शेअर करतेच की त्याने स्कूलमध्ये एक्झाम कशी दिली किंवा काय झालं काय नाही ते सगळं सांगते. आणि तिथून स्कूलमध्ये जायला येणार आहे माईसोबत, की जी माझी सिस्टर आहे. तर माई आणि मी स्कूलमध्ये जाणार आहे आणि तिथून पुन्हा पुढे आम्हाला थोडं जायचं आहे, थोडीफार शॉपिंग आहे, थोडीफार नाही म्हणजे एकच वस्तू घ्यायची आहे. तर ती कुठली घ्यायची आहे काय नाही ते पण मी शेअर करते. तर चला, असंच ब्लॉग कंटिन्यू करा, कारण 12:30 वाजत आले आणि त्यांच्या स्कूलचा असे शार्प तेव्हाच तिथे गेलं पाहिजे, नाही तर पुन्हा मग ते वेटिंगला थांबवतात. तर 1 वाजेचा टाईम आहे आम्हाला. चला, आता मी जाते स्कूलमध्ये, काय आहे, काय नाही तुमच्यासोबत शेअर करते. तर असंच ब्लॉग कंटिन्यू करा.
आम्ही पोचलो परमच्या स्कूलमध्ये. इथे एक ॲक्टिव्हिटी होती की सगळे बॉडी पार्ट्स आहे की तिला सगळे लावायचे होते, म्हणजे डोळे कुठे, कान कुठे. तर ते माझ्या परमने ती ॲक्टिव्हिटी खूप छान केली आणि गेम होता तो एक लहान मुलांसाठी खूप मस्त त्याने केलेला. आणि इकडे पण खूप सारे गेम होते, पण असं असताना मम्मी किंवा पप्पा सोबत असले की मुलं करत नाही. आणि ॲक्टिव्हिटी पूर्ण जमल्यामुळे त्याला टीचरने दिलं एक मस्त असं गिफ्ट. ते त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. साधं इरेजर पेन्सिल दिली तरी मुलांना खूप छान असतं. आणि नंतर तो गेला नेक्स्ट गेमकडे. इथे होतं ओनली जम्पिंग, पण इतका लाजत होता की त्याला जम्प करायला पण लाजत होता. टीचर पण तेच बोलले होते की बहुत शर्मात आहे आणि थोडासा अजून लहान आहे, त्यामुळे होईल नंतर पुन्हा मस्त असा ॲक्टिव्ह होईल. आणि स्कूलमध्ये खूप सारे गेम होते, खूप मस्त ॲक्टिव्हिटी होत्या आणि प्रत्येक ठिकाणी प्राईज होतं. आणि परम आहे की त्याने दोनच गेम केले आणि घरी आला. पण हे बघा, बघू शकता केवढी मोठी अशी स्कूल आहे, मस्त अशी आहे. आणि प्ले ग्राउंड पण त्यांना दोन आहेत. इकडे थोडे ज्युनियर सिनियरसाठी, नर्सरीसाठी तिकडे. आणि हे आहे त्याचं प्राईज की जे त्याने जिंकलेलं. खूप हॅपी होता तो की मला भेटला असं. तर ही आहे परमची स्कूल, जी मी तुम्हाला फक्त बाहेरून दाखवली आहे, आतून आजपर्यंत व्हिडिओ केलेला नाही. नंतर गेलो आम्ही एक गिफ्ट गॅलरीत, तिथे घ्यायची होती मला गाय, कारण उद्या आहे वसुबारस आणि वसुबारसच्या दिवशी गायची पूजा करावी असं असतं. मग आम्ही गेलेलो गाय घ्यायला. त्यानंतर बघितले असे गणपती बाप्पा, म्हटलं गाडीत ठेवण्यासाठी छानसे गणपती बाप्पा घेऊया. मग गणपती बाप्पा पण आम्ही बघितले, नंतर महादेव बघितले. पण गायची मूर्ती मला खूप आवडलेली आणि मग ती तर मला घ्यायचीच होती. आणि तिथे आकाशकंदील वगैरे खूप छान असे आलेले होते, खूप साऱ्या व्हरायटी होत्या. मग असा मोह आवरत नव्हता की हे घ्यावं की ते घ्यावं. पण आहे की जे आकाशकंदील लावतच नाही. तुम्हाला आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये दिसेल की खाली कशी आमची लाइटिंग केलेली असते.
चला फायनली आले घरी. बघा घरी येते वाजले 2:30. आता आहे ना सगळ्यात पहिले मी जाते वरती, कारण तिथं टाकलेला आहे गहू, कारण बाहेर आलेलं आहे आबट भरून आलेलं आहे, आभरट आलेलं आहे. आणि परमच्या स्कूलमध्ये रिझल्ट काय झाला तर दाखव ना, ओपन कर.
याच्यात काय ग? काय याच्यात काय? मला नाही माहिती.
ओ उघडशील तर दिसेल ना. तर परमच्या स्कूलमध्ये रिझल्ट पण छान आला, मस्त असे मार्क्स नव्हते त्यांना, स्टार होते, तर ते स्टार पण छान असे पडलेले. शिवाय वरती आहे, मी वरती जाते, गहू टाकलेला आहे. आणि तुम्हाला काय शॉपिंग केली ना, मी काय घेतलं ते तुम्हाला शिवाय येईलच थोड्या वेळात वरती दाखवायला, कारण मी जर बोलत बसली आणि जर हा पाऊस आला ना, माझा गहू सगळा ओला होऊन जाईल. तरी आज अर्धाच गहू टाकलेला मी, थोडासाच म्हटलं घरी नाहीये म्हणून. हे बघा इकडे, आणि इकडचा ड्रममधला गहू मी टाकलाच नाही. शिवाय हळू, शिवाय मला खालून एक प्लेट आणून दे ना गहू भरायला, एक प्लेट आणून दे ना गहू भरायला प्लीज.
पप्पा, मम्मीने आम्हाला पण आणलं पॅकेट. नाही ना,
आता वरती येऊन गेली मी, जाय ना प्लीज प्लीज ये ना घेऊन.
आता मी वरती आले.
आणि हे बघा मी काय आणलं, ही गाईची मूर्ती असं. शिवाय मी तुला खाली जा सांगितलं, प्लेट आण सांगितलं.
नाही.
पाहत याच्याकडे तर आहे ना, माझ्याकडे गायचं हे नव्हतं, अशी मूर्ती नव्हती, कारण वसुबारसची पूजा करायची असते आणि माझ्याकडे गाय वासरूच नसतं, त्यामुळे मी आठवणीने ह्यावेळेस गेली आणि म्हटलं चला गायचं घेऊन येऊ. चला आता ना मी बडबड बंद करते, पहिले हा गहू सगळा भरून घेते आणि डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळी भेटते. चला फायनली संपली माझी कामं. हे पा तुम्ही इकडे बघू शकताय किचन कट्टा पण मस्त असं क्लीन झालेलं आहे. इकडे भांडे घासून ठेवले, बेसिंग पण क्लीन आहे. इकडे झालेला आहे स्वयंपाक, भाजी आणि दूध तापवलंय. आणि तुम्हालाही सवय पडली की तांदूळ खाल्ल्याविना आमचा दिवस जाणार नाही, म्हणजे रात्री संपणारच नाही जोपर्यंत आम्ही तांदूळ खाणार नाही. त्यामुळे राहिलेला आहे भात, तो आता आहो आले का लावते. तरी किती वाजले, 8 वाजत आले आणि माझं सगळं आवरलं. आणि आज मी भाजी काय केली तर मी आज अंडा करी केली आहे. मग म्हटलं चला आता
अंडा किती भाजी तिथे अंडा असतो.
हो, तर म्हटलं आता येईल पुन्हा गुरुवार, उद्या पुन्हा येणार वसुबारस आणि मग नंतर धनतेरस, मग काही आम्हाला असं नॉनव्हेज खाता येणार नाही, त्यामुळे हो त्यामुळे मी आज बनवली अंडा करी.
अंडा नॉनव्हेज असतं
चला म्हटलं मग आता ब्लॉग एंड करून टाकू, कारण खूप सारं थकायला झालेलं आहे. डोळे बघा एकदम असे गरम पडलेले.
आणि मम्मीला टीव्ही पण पाहायचे आहे.
आणि शिवाय म्हणतो की मम्मीला टीव्ही पण पाहायचा आहे.
मम्मी, माझी तुला कलम पडले.
बोला हे काय करून ठेवलं गुलाबाईला, सरक हे पा हिचा अवतार बा मागून पेंटिंग करून ठेवली. तसं मुलं किती बॅड वाटेल बरं, असं करायचं गुलाबाईला.
उद्या माईकडे घेऊन जाई.
चला फायनली संपला दिवस. शॉपिंग कशी वाटली, गाय जी आणली मी वसुबारससाठी ती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा. हो ना पमा? पमा आजचा ब्लॉग इथंच एंड करते. पमा व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा,
छान छान
कमेंट करा.
असं असं बॅडपणा नीट नाही बोलायचं. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आता एकदमच बारीक आवाजात बोलला, शिवाय बघायचा का शिवाय बघा बसलाय तिकडे मोबाईल खेळत.
माझा आवाज गेला,
काय झालं?
माझा आवाज गेला.
बापरे, परमचा आवाज गेला. चला मग भेटूया
मध्ये
नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत
मध्ये ब्लॉक करा.
परमचे एक्झाम झाले.
बाय.
बाय.
चला bye, good night. Pama say good night.
माझा आवाज गेला.
जाऊ दे, परम ना खूप नखरेबाज आहे. चला भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.